तिच्यावरती नंबर टाका.
आणि असंख्य बैलगाडी मालक या तीन फेऱ्याचा नाद जोपासायला लागली. यंदा या ठिकाणी चांगली प्रगती आहे. पुढल्या वर्षी या ठिकाणी याच्यापेक्षा मोठं मैदान या ठिकाणी पाहायला मिळेल.
हेमंत फुलवरे आपल्या काठेवानले शोधतायत.
सुटला.
सुटला.
गट क्रमांक मैदानातील अठ्ठेचाळीस सुटला.
अठ्ठेचाळीस.
उपसभापती केसरी दोन हजार पंचवीस या मैदानातील अठ्ठेचाळीस पळतोय. अठ्ठेचाळीस गट विजेता कोण? लढत चालू. पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम.
परंतु पलीकडे दोघात लढत,
परंतु म्हाताऱ्यानं टाप टाकला का?
लढत झाली काटा किर्रसी.
लढत झाली की आबानं लगेच हातानं पाठी काढली. आबा सोबत अनिकेत आहे, दोघांनी नजर तीक्ष्ण घेऊन ना निकाल द्यायचा आहे.
कुलस्वामिनी ग्रुप धोत्रे धोत्रेगावचे ज्येष्ठ उद्योजक बलराम शेठ रसाळ यांचं आगमन झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे.
गडे क्रमांक अठ्ठेचाळीस निकाल तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी अंबिका माता प्रसन्न पंकज मसने मायरा मायरा पंकज मसने.